नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी लीग पर्व 12मध्ये 28 ऑक्टोबर 2025 रोजी आपल्याला Eliminator 3चा सामना अतिशय रोमांचक पाहायला मिळाला. चला तर मग या सामन्याविषयी आपण सविस्तर माहिती घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, अतिशय रोमांचक झालेल्या Eliminator 3च्या सामन्यात आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर तेलगू टायटन्स संघाने पटना पायरेट संघावर 46-39 असा 7 गुणांनी विजय मिळवला. तेलगू टायटन्स संघाकडून भरत हुड्डा 23 रेड पॉईंट, विजय मलिक 4 रेड आणि 1 टॅकल पॉईंट, अजित पवार 3 टॅकल पॉईंट, शुभम शिंदे 3 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी करत तेलगू टायटन्स संघाला विजय मिळवून दिला. तर पटना पायरेट संघाकडून अयान 22 रेड पॉईंट, नवदीप 5 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या सामन्यामध्ये तेलगू टायटन्स संघाचा शुभम शिंदे हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला, तर पटना पायरेट संघाचा नवदीप हा Emerging Player of the Day या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या या सामन्यामध्ये पटना पायरेट संघाच्या अयान याने प्रो कबड्डी लीग पर्व 12मध्ये 300 रेड पॉईंटचा टप्पा पूर्ण केला आणि प्रो कबड्डी लीगमध्ये 500 रेड पॉईंटचा टप्पा पूर्ण केला. त्यासोबतच झालेल्या या सामन्यामध्ये तेलगू टायटन संघाच्या भरत हुड्डा याने प्रो कबड्डी लीग पर्व 12मध्ये 200 रेड पॉईंटचा टप्पा पूर्ण केला. आपल्या मराठमोळ्या अजित पवार याने प्रो कबड्डी लीगमध्ये आपला 100 टॅकल पॉईंटचा टप्पा पूर्ण केला. मंडळी, या विजयासोबतच तेलगू टायटन्स संघाने क्वालिफायर 2मध्ये प्रवेश केला. तेलगू टायटन्स संघाचा क्वालिफायर 2मध्ये सामना पुणेरी पलटण या संघाशी होणार आहे. मंडळी, झालेल्या सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.